राम राम शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कमी झाले आहेत. मित्रांनो, शेतकऱ्यांनी जो कांदा पिकवण्यासाठी खर्च केलेला आहे तो खर्चही वसूल सध्या होत नाही. अशी बिकट परिस्थिती कांदा उत्पादकाची सध्या झालेली आहे. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कांद्याचा बाजारभाव इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्या का घसरलेला आहे आणि मित्रांनो, त्यानंतर कांदा आता कधी विकावा याबाबतही थोडीशी सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्या मित्रांना देणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ अगदी संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की कांदा भावाची परिस्थिती अशी का झालेली आहे आणि आपण कांदा कधी विकला पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ खास मी बनवत आहे. मित्रांनो, आता सुरुवातीला आपण पाहूयात की कांद्याचा भाव हा कमी का झाला. मित्रांनो, मागणीच्या तुलनेत कांदा सध्या बाजारामध्ये जास्त येत आहे, हे एक पहिलं महत्त्वाचं कारण कांदा भाव कमी होण्याचं आहे. मित्रांनो, मग आता आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला मागणी ही कुठून असते? मागणी कमी झाली, पुरवठा जास्त होत आहे, पण महाराष्ट्रातील कांद्याला मागणी कुठून असते? तर मित्रांनो, आपल्या देशातून उत्तरेकडून आणि दक्षिणेमधून या दोन ठिकाणाहून महाराष्ट्रातील कांद्याला मागणी ही आपल्या देशातील जर परिस्थिती पाहिली तर असते. तर मित्रांनो, सध्या काय झालेलं आहे तर उत्तरेकडे जर पाहिलं तर मध्य प्रदेशचा कांदा हा आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला टक्कर देण्यासाठी बाजारामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये यावर्षीही आहेच. आणि दक्षिणेकडे जर पाहिलं तर दक्षिणेला नवीन कांदा थोड्याफार प्रमाणामध्ये बाजारात येण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा कांदा जास्त नाही, परंतु सुरुवात ही झालेली आहे. आणि आणखी एक कारण जर पाहिलं तर उत्तरेला हा श्रावण महिना जो त्यांचा असतो तो चालू झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की श्रावण महिना चालू झाल्यानंतर नॉनव्हेज हे खाल्लं जात नाही आणि ते एक कारण आहे की उत्तरेला मागणी कमी झालेली आहे. दक्षिणेमध्ये नवीन कांद्याची थोड्याशा प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आहे. अशा दोन कारणामुळे आपल्या देशातील मागणी ही कांद्याची सध्या कमी झालेली आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला मागणी असते ती जगातून, तर यामध्ये सर्वात जास्त मागणी असते ते बांगलादेशमधून. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की बांगलादेश बॉर्डरही सध्या बंद आहे. बांगलादेशातून अजून भारतीय कांद्याला मागणी ही ह्या वर्षी झालेली नाही. आणि बाहेर जगातील इतर देशाचा विचार केला तर चीन व पाकिस्तानचा कांदा हा इतर देशांना सध्या स्वस्त कांदा हा चीन आणि पाकिस्तानकडून मिळत आहे. आणि मित्रांनो, याचं मोठं आणखी एक कारण म्हणजे आपल्या भारत सरकारकडून निर्यातीबाबत धरसोड वृत्तीचं जे धोरण आहे, या धोरणाचा फटकाही या वेळेस चांगलाच बसलेला आता दिसून येत आहे. कारण मागणी ही इतर देशामधूनही भारतीय कांद्याला मागणी नाही. म्हणजेच मित्रांनो, जर पाहिलं तर आपल्या देशातही मागणी कमी झाली, जगातूनही मागणी कमी झाली, त्यामुळे सध्या कांद्याच्या भावाला उठाव नाही, त्यामुळे भाव हे घसरलेले आपल्याला दिसून येत आहे. आणि आताची परिस्थिती अशी आहे की आता कांदा चाळीत भरल्यानंतर त्याला आता महिना दीड महिना होत आलेला आहे आणि काही शेतकरी मित्रांचे कांदेही चाळीमध्ये थोडेसे खराब होण्याची भीती त्यांना असते. तसेच मित्रांनो, आता कांदा थोडा थोडा सगळे शेतकरी मित्र विक्रीसाठी बाहेर काढत असतात. मग बाजारात आवक वाढली पण मागणी समोरून नाही, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव हे सध्या घसरलेले आहेत. मग आता महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांना हा आहे की आता कांदा कधी विकायचा? तर मित्रांनो, थोडेसे भाव सुधारलेले दिसले का लगेच त्या टप्प्यामध्ये काही आपला कांदा आपण विक्री करायचा. अशीच टप्प्याटप्प्याने विक्री कांदा आपण करायचा. आपला कांदा किती टिकणार आहे, किती दिवसामध्ये आपल्याला किती बॅग विकायच्या आहेत, किती ट्रॅक्टर विकायचे आहेत, याचं अगदी नियोजन करायचं. आणि कांद्याचे भाव थोडेसे सुधारलेले दिसले का त्या झटक्यामध्ये कांदा आपला थोडा थोडा करून विकून टाकायचा. तर मित्रांनो, असं केल्यास आपल्याला सरासरी भाव जर पाहिला तर तो थोडा बरा मिळतो. आता मित्रांनो, हे झालं माझं मत. तर कांदा हा आपण पिकवलेला आहे, आपल्याला तो कधी विकायचा आहे, कुठे विकायचा आहे, कसा विकायचा आहे ते आपण आपलं ठरवायचं आहे. मी माझं मत सांगितलं, कारण बरेच शेतकरी मित्र कमेंट बॉक्समध्ये सारखीच विचारणा करत असतात की कांदा कधी विकावा, भाव कधी वाढणार. तर मित्रांनो, मी यापूर्वीही आपल्याला एक स्पेशल व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की आपण यूट्यूबचा वापर फक्त कांद्याचे भाव पाहण्यासाठी करत जा. कांदा भाव कधी वाढणार, किंवा कांद्याची मागली परिस्थिती काय होती, येणाऱ्या काळात काय परिस्थिती असणार आहे, अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ असतात हे आपण पाहून आपलं मन लक्ष विचलित होतं. मित्रांनो, कांद्याचं जर सांगायचं झालं तर कांद्याच्या भावाबाबत कोणीही काहीही सांगू शकत नाही की कांद्याला कुठून मागणी कधी वाढेल आणि कधी भाव वाढतील. त्यामुळे मित्रांनो, आपण यूट्यूबचा वापर फक्त कांद्याचे भाव, आज कांद्याचा भाव काय आहे हा पाहण्यासाठीच करावा. कारण मित्रांनो, दरवर्षीच यूट्यूबवर नवीन नवीन चॅनल येत असतात आणि चॅनलचे व्ह्यू वाढण्यासाठी शेतकऱ्यांना मिसगाईड हे केलं जातं. कांद्याचा भाव कधी वाढणार, अमकं होणार, तमकं होणार, आणि त्यामध्ये शेतकऱ्यांनी जो काही कष्ट केलेला, कष्टाने कांदा पिकवलेला असतो मित्रांनो, तो आता भाव वाढतील मग भाव वाढतील अशा आशेने बरेचसे शेतकरी मित्र ठेवतात. नंतर त्यांनाही थोडासा फटका याचा बसतो. तर माझं मत असं आहे की आपण कांद्याचा भाव पाहण्यासाठी यूट्यूबचा वापर हा करावा. तर मित्रांनो, मी जे काही माहिती दिली ती आपल्याला उपयुक्त वाटली का? आपण कमेंट बॉक्समध्ये त्याची माहिती मला द्यायची आहे. आणि मी जे काही मुद्दे आपल्याला सांगितलेले आहेत, कांद्याचा भाव का घसरला, तर ते योग्य आहेत का, आपलं आणखी त्यामध्ये मत नेमकं काय आहे तेही कमेंट बॉक्समध्ये आपण टाकायचं आहे. कांदा विक्रीचं माझं वैयक्तिक जे मत आहे ते आपल्याला पटतं आहे का, ते हे त्याची माहिती मित्रांनो आपण कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहे. आपलंही काही मत असेल तर ते आपण कमेंट बॉक्समध्ये टाकल्यानंतर इतर शेतकरी मित्रही कमेंट या वाचत असतात, त्यांनाही त्याचा फायदा हा होत असतो. त्यामुळे मित्रांनो, आपण सर्वांनी आपापले मतं कमेंट बॉक्समध्ये टाकायला हवे, जेणेकरून आपल्या सर्व कांदा उत्पादकांना नक्कीच याचा फायदा हा होत असतो. आपल्याकडील नवीन कांद्याची परिस्थिती नेमकी कशी आहे, तसेच आपल्याकडे जुन्या कांद्याची परिस्थिती कशी आहे, आपल्याकडे कांदा या वर्षी किती प्रमाणामध्ये आहे मागील वर्षीच्या तुलनेत, याचीही माहिती टाकत चला, जेणेकरून बाकीच्या शेतकरी मित्रांना कांदा विक्रीचं अगदी योग्य नियोजन हे करता येतं. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.